बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली घरकुल आवासच्या माध्यमातून यावर्षी kolhapur जिल्ह्याला अत्यंत चांगल्या पद्धतीचे टार्गेट मिळाले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली kolhapur जिल्ह्यामध्ये सर्वाधिक अशा पद्धतीची घरकुल आवास योजनेचे सर्व लाभार्थींना न्याय देण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करतोय. या सगळ्यांमध्ये उद्याच्या 31 मेपर्यंत एकही लाभार्थी kolhapur जिल्ह्यातला घरकुल आवास योजनेपासून वंचित राहू नये म्हणून आपण प्रयत्न करतोय. सर्व ग्रामसेवक अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रत्येक गावागावामध्ये काम करतायत. माझी सर्व नागरिकांना, विशेषतः सर्व लोकप्रतिनिधी, ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, सदस्य, सरपंच महोदयांना सुद्धा विनंती आहे की आपल्या प्रभागातील, आपल्या गावातील जे जे लाभार्थी असतील की जे सगळे लाभार्थी 31 मे पूर्वी या सगळ्या लाभार्थींची नोंद घेऊन घरकुल आवास योजनेमध्ये त्यांना मंजुरी द्यावयाची आहे. आपण सर्वांनी या सगळ्या मोहिमेमध्ये अत्यंत उत्स्फूर्तपणानं सहभागी होऊन घरकुल आवास योजनेमध्ये महाराष्ट्रात सर्वाधिक 1 नंबरचं काम kolhapur आत आपण करण्यासाठी आपण सगळेजण काम करूया.